दारव्हा येथील काँग्रेसच्या कार्यालयासमोर शिवसेना शिंदे गटातील महिला कार्यकर्त्यांनी शिवसेना कार्यालयापासून तर काँग्रेस कार्यालयापर्यंत मोर्चा काढून काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी आम्ही सत्तेत आलो तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू असे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या कार्यालयासमोर शिवसेनेच्या महिलांनी काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या प्रतिमेला काळे फासून तोंडावर जोडे मारून आंदोलन केले. यावेळी अनेक शिवसेना महिला कार्यकर्त्यांच्या हाती फलक दिसून येत होते. फलकावर लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ, आमचे पैसे नको खाऊ, सुनील केदार यांच्या कराचे काय, खाली मुंडकं वर पाय, लाडक्या बहिणीचे दुष्ट भाऊ आम्ही तुला निवडणुकीत हिसका दाऊ, अशा अनेक आशयाचे फलक महिलांच्या हाती दिसून येत आहे. यावेळी कालिदी पवार, आशा डोंगरे, सुनीता राऊत, जयश्री दुधे, वैशाली खाटे, सीमा चिरडे, दीपा सिंगची, शीतल राठोड, शांता जाधव, मंगला निर्भते, जया लापसेटवार, अश्विनी कुरशिंगे व अन्य कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ठीक आहे, एकच प्रश्न विचारला. आज आपण येथे जोडमारो आंदोलन उभारलेलं आहे, केलेलं आहे. कशा संदर्भातलं हे आंदोलन आहे आणि काय आपली मागणी आहे, या आंदोलनाचं स्वरूप सांगा.
आज आम्ही इथे या ठिकाणी जे शिवसेनेचं जोडेमारण आंदोलन केलं आहे, हे कारण काँग्रेसचे नेते जे आपले सुनील केदार आहे यांनी जे वक्तव्य केलं की लाडकी बहीण, आमचं सरकार जर आलं तर ही लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, पण हे असं कसं बंद करणार आहे?
Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.